Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
देगलूर तालुक्यात आज संध्याकाळी भीषण अपघात घडला. देगलूर आगाराची वझर देगलूर मार्गावरील ST बस बल्लूर गवंडगाव दरम्यान घाट उतरताना तोल जाऊन दरीत कोसळली. या भीषण अपघातात तब्बल 28 प्रवासी जखमी झाले असून 3-4 वर्षांच्या लहान बालिकेची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. जखमींमध्ये अनेक स्त्री पुरुषांचा समावेश असून त्यांना तातडीने देगलूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गंभीर जखमी बालिकेसह एका वयोवृद्ध महिलेला डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नांदेड येथे रेफर करण्यात आले आहे. तर महिला वाहकाच्या पायावरून वाहन गेल्यामुळे ती सध्या खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहे. उर्वरित रुग्णांवर एक्स रे, CT scan आदी तपासण्या सुरू असून त्यानंतर पुढील उपचाराचा निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक नरेश देवनीकर यांनी दिली. अपघाताबाबत अधिक माहिती देताना आगर प्रमुख संजयकुमार अकुलवार म्हणाले की, वझरहून देगलूरकडे निघालेली बस साधारणपणे सायंकाळी 5:45 वाजताच्या सुमारास वडगाव बल्लूर घाट उतरत असताना चालकाचा तोल सुटल्यामुळे हा अपघात झाला. दरम्यान तालुक्यातील रस्त्यांची दुरवस्था, खड्ड्यांचे साम्राज्य व रस्त्याच्या कडेला वाढलेली झुडपे ही अपघातांची प्रमुख कारणे ठरत असून या घटनेनंतर नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. संबंधित विभागाने तातडीने रस्त्यांची दुरुस्ती करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.
देगलूर आगाराची बस आज हानेगावहून गवंडगाव मार्ग येत होती आणि बल्लूर या गावाजवळ त्याचा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये अनेक प्रवासी जखमी झालेत. आणि आपण थेट उपजिल्हा रुग्णालयातून आपण प्रसारित करत आहोत की आपल्यासोबत वैद्यकीय अधीक्षक नरेश देवनीकर सर जोडले गेले आहेत. सर, नक्की याच्यामध्ये किती प्रवासी जखमी झालेत, इंजर्ड आहेत आणि किती जण नांदेडला त्याला हलवण्यात आलं?
मला साधारण आज 5:45 वाजता संध्याकाळी फोन आला की असं असं एका ST बसचा अपघात झालेला आहे आणि सडनली माझ्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना इन्फॉर्म केलं आणि मी तर पोहोचलो तेव्हा मला लक्षात आलं की माझ्याकडे टोटल 21 पेशंट्स दाखल झालेले होते, जे जखमी अवस्थेत आलेले होते. त्यापैकी एक जी मुलगी होती 4.5 वर्षाची, ती खूप गंभीर अवस्थेत असल्यामुळे तिच्यावर आम्ही प्रथम उपचार करून आम्ही तिला नांदेडला हलवले. त्यानंतर आणखीन एक पेशंट जी वयोवृद्ध होती, तिला डोक्याला मार लागल्याने आम्ही तिला सुद्धा नांदेडला रेफर केले. तर आतापर्यंत आम्ही 21 रुग्णांपैकी 2 रुग्णांना आम्ही नांदेडला रेफर केलेलं आहे. बाकी जे उर्वरित रुग्ण आमच्याकडे सध्या आहेत त्यांची तपासणी चालू आहे, जसं की CT scan आहे, एक्सरे आहे. त्यानंतर आम्ही त्याच्यावरती डिसिजन घेणार आहोत.
सर, प्रायव्हेट सुद्धा मध्ये सुद्धा ST मधले त्यांचे प्रवासी असतात.
प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये मला माझ्या माहितीनुसार फक्त एक महिला कंडक्टर ॲडमिट आहे, जिच्या पायावरून गाडी गेली असं मला सांगण्यात आलेलं आहे. तिची प्रकृती सध्या सुधारत आहे असं मला सांगण्यात आलेलं आहे.
जसं की पाहू शकता, वैद्यकीय अधीक्षक देवनीकर सर आपल्यासोबत जोडले गेले. आपण आज उपजिल्हा रुग्णालय येथे जसं की माहितीद्वारे की आज ही जी देगलूर आगाराची डिपोची बस याचा अपघात मोठ्या प्रमाणावर प्रवासी जखमी झाले आहेत. देगलूर शहरावर मी CSME news network जनते.
देगलूर आगाराचे आगार प्रमुख आपल्यासोबत अकोलवार साहेब जोडले गेले. सर, काय सांगाल की नेमकं ही गाडी कुठं जात होती आणि त्याच्यामध्ये प्रवासी किती होते, जखमी किती आहेत, इंजर्ड किती आहेत त्याच्यामध्ये?
वज्जरवरनं देगलूरला येत होते. साधारणतः 5:45ला घाटावरनं उतरताना बॅलन्स गेल्यामुळे अपघात झालेला.
त्याच्यामध्ये किती प्रवासी होते टोटल?
साधारणतः प्रवासी आणखी आपल्याला मशीन भेटलेली नाही, 28 लोक इंजर्ड होते.
इंजर्ड.
हा.
त्याच्यामध्ये सर, निकामी होण्याची गाडी म्हणताना स्ट्रिंग फेल झाली किंवा ब्रेक फेल झाला?
नाही नाही, म्हणजे ते उतार होतं, ते उताराला ते गाडी फास्ट असल्यामुळे कंट्रोल न होता ते झालेलं आहे.
त्याच्यामध्ये वाहक आणि चालक यांच्यामध्ये गंभीर दुखापत आहे का?
वाहकाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, चालकाला छातीत मुका मारला गेला.
अजून इंजर्ड मध्ये 28 टोटल आहेत.
28 टोटल आहेत, 3 सिरियस आहेत, तिघांना नांदेडला रेफर करण्यात आलेलं आहे. बाकीचे सरकारी दवाखाना आणि व्यंकटेश्वरा इथं उपचार चालू आहे.
वझर ते देगलूर ही एसटी होती, एसटी येत होती आणि आज आपण पाहू शकता आगार प्रमुख आपल्या सोबत होते. ती एसटी गवंडगावहून बल्लूर या गावाजवळ ते बस एसटीचा आज अपघात झाला आहे. त्याच्यामध्ये टोटल एकूण 28 जण त्याच्यामध्ये इंजर्ड आहेत आणि असं आगार प्रमुख यांच्याकडून सांगण्यात येत आहे. देगलूर शहरामध्ये CSM news network, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.